नमस्कार, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये तमाम सर्व लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. पहा, आठवा आणि नववा हप्ता तीन हजार रुपये मार्चमध्ये जमा होत आहेत. मार्चमध्ये तीन हजार रुपये मिळणार आहेत. सर्व महिलांना आतापर्यंत पैसे जमा झालेले आहेत आणि तुम्हाला पुढे पण पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच काय, तर आतापर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये जमा झालेत आठव्या हप्त्याचे म्हणजेच फेब्रुवारीचे, नवव्या हप्त्याचे पंधराशे रुपये पण तुम्हाला लगेच जमा होत आहे. त्याचीच महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. आजपासून तुम्हाला सुरू झा झालेले आहेत पैसे जे आहेत आजपासून तुम्हाला जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर काय महत्त्वाची माहिती संपूर्ण पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करून टाका, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. तर लगेच जी काही महत्त्वाची माहिती आहे योजनेच्या संदर्भात ते आपण या ठिकाणी आता पाहूया. तर संपूर्ण माहिती अशा पद्धतीची आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट पैसे जमा होण्यास सुरुवात झाली सुरुवात झालेली आहे सर्वांच्या खात्यात पैसे जमा व्हायला. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र येईल असे राज्य सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. फेब्रुवारीचा पण हप्ता आणि मार्चचा पण हप्ता एकत्र येईल असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे होतं. पण मात्र महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले, त्यामुळे संभ्रम निर्माण झाला. मार्च महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांना पडला होता. याबाबत चर्चेला उधाण सुरू झालं. सरकारने महिलांची फसवणूक केल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता. आता महिला आणि बालविकास मंत्री अदितीजी तटकरे मॅडम यांनी मार्च महिन्याच्या हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती दिली. खात्यात पैसे कधी जमा होतील याबाबत अदितीजी तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. काय माहिती आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्त्याचे एकत्र वाटप करण्यात येणार असल्याने असल्याचे सरकारकडून सांगण्यात आले होते. शुक्रवारपासून या हप्त्यांचे वाटप सुरू झाल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. या योजनेअंतर्गत राज्यातील दोन कोटी बावन्न लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात शुक्रवारी संध्याकाळपर्यंत पंधराशे रुपये जमा करण्यात आल्याची माहिती तटकरे यांनी दिली आहे. अदितीजी तटकरे यांनी ट्विट करत मार्च महिन्याच्या हप्त्याविषयी माहिती दिली. अदितीजी तटकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय, माननीय महिला व बालविकास मंत्री, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सात दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्यांचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. बघा काय म्हटलंय, सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावं, दोन्ही महिन्यांचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. दोन्ही महिन्यांचा आता तुम्हाला पंधराशेच आले सध्या, पण पंधराशे पण पुन्हा जमा होणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहायचे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी?
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन आम्ही जाहीरनाम्यात दिले होते. या आश्वासनांची आम्ही पूर्तता करणार आहोत, यात कोणतीही शंका नाही. एकवीसशे रुपयांबाबतचं नियोजन सुरू आहे आणि नियोजन झालं की आमच्या घोषणेचे नक्कीच आम्ही पालन करू, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे एकवीसशे रुपये पण सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन हर आपण आज काय नवीनच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.